अ, नमस्कार, मी संघपाल वावळकर, अ, मराठवाडा सतर्क न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. अ, ज जैवविविधता नेमकी काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत अ, चला जाणून नदीचे अ, समन्वयक सरोदे सर. सर नमस्कार.
सर नमस्कार, मी मनोहर सरोदे, जीवरेखा नदी अ, समन्वयक तथा जिल्हास्तरीय जलप्रेमी, विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गणेशपूर या संस्थेचा सचिव असून गेली पंचवीस वर्षे मी सामाजिक क्षेत्रात काम करतोय. यामध्ये जैवविविधता अ, जे आहेत त्यांच्या नोंदवह्या तयार करणे, त्याचबरोबर जीवरेखा नदीचा डी पी आर तयार करणे आणि अ, जे निवडून आलेले प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, तर त्यांना क्षमता बांधणीचं प्रशिक्षण देण्याचं काम गेल्या मी अनेक वर्षापासून करत आहे.
सर, जैव जैवविविधता म्हणजे नेमके काय?
सर, अ, जैवविविधता म्हणजे या पृथ्वीतलावर, या भूतलावर जेवढे काही सजीव आहेत त्यांचं संरक्षण आणि संवर्धन करणं म्हणजे जैवविविधता आहे. आणि भारत सरकारने साधारणतः दोन हजार दोन साली या कायद्याची निर्मिती केलेली आहे आणि या कायद्याच्या माध्यमातून या पृथ्वीतलावर जीव जेवढे आहेत, मग ते झाडं आहेत, झुडपं आहेत, लता आहेत, वेली आहेत, वनस्पती आहेत, प्राणी आहेत, पशु आहेत, इतकंच काय की जमिनीवरील आणि जमिनीच्या पाण्यामधील जेवढे काही जीवाश्म आहेत त्यांचं संरक्षण आणि संवर्धन करणे म्हणजे जैवविविधता.
अ, लोक जैवविविधता नोंदणीची प्रक्रिया काय, कशी?
सर बघा, आपल्याकडं भारत सरकारने दोन हजार दोन साली कायदा केला होता आणि त्या कायद्याच्या अनुसरून प्रत्येक गावावर गावामध्ये एक समिती आहे जिला आपण लोक जैवविविधता समिती म्हणू. तालुका लेवलला एक समिती आहे जिला आपण तालुकास्तरीय जैवविविधता समिती म्हणू आणि जिल्हास्तरीय एक समिती आहे जिला जिल्हास्तरीय जैवविविधता समिती आपण म्हणूयात. तर या समित्यांमध्ये वेगवेगळे अध्यक्ष आहेत. जसं की ग्रामपंचायत लेवलला जर आपण बघितलं तर सन्माननीय सरपंच या समितीचे अध्यक्ष आहेत आणि सध्याचे ग्रामपंचायत अधिकारी अर्थात ग्रामसेवक या समितीचे सदस्य सचिव आहेत. आणि यामध्ये गावातील जी जैवविविधता आहेत ह्या जैवविविधतेच्या नोंदी ठेवणं फार गरजेचे आहे, कारण भविष्यामध्ये याचे जे फायदे आहेत ते फायदे करून घेण्यासाठी आपल्याला या समित्या सहकार्य करतात.
अ, समित्यांचे प्रमुख कार्य कोणते नेमके?
सर आता कसं आहे की आपल्या गावामध्ये समजा एक माझं गावचं उदाहरण जर द्यायला सांगितलं तर गणेशपूर माझं गाव आहे. मग या गावामध्ये झाडे आहेत, डोंगर आहेत, नद्या आहेत, नाले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी पडीक जमिनी सुद्धा आहेत, जे किंवा आपण त्यांना वन जंगल सुद्धा म्हणूयात. तर यामध्ये कुठले प्राणी राहतात, कुठले पक्षी राहतात, इथली पीक पद्धती काय आहेत, इथल्या औषधी वनस्पती आहेत का, मग आहेत तर मग कुठल्या आहेत, तर या संपूर्ण गोष्टींची जी नोंद आहे ही ग्रामपंचायतकडे असायला हवी. यासाठी ही कमिटी जी आहे किंवा ही समिती आहे ही पाच वर्षांची असते आणि त्यांचं काम काय आहे तर या संपूर्ण नोंदींचं जतन करणे एवढे या समितीचं काम आहे.
लोकांची अ, मानसिकता कशी बदलावी या जैवविविधतेसंदर्भात?
बघा, लोकांना फरक खरं तर या जैवविविधता अधिनियमाबद्दल माहित नाही. ग्रामस्तरावर जर बघितलं तर कमिटी आहेत हे फक्त ग्रामपंचायत अधिकारी जे ग्रामसेवक आहेत त्यांनाच माहित आहे. बऱ्याच सरपंचांना देखील माहित नाही ह्या कमिटीचं मुख्य काम काय आहे. तर महत्वाचा मुद्दा हा येतो की जर आपण एखाद्या आपल्या ग्रामपंचायतचा पीबीआर बनवला, ज्याला आपण पब्लिक बायोडायव्हर्सिटी रजिस्टर असं म्हणतो, जैवविविधता नोंदवही, तर याचा फायदा आपल्याला कसा होतो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की आपल्याकडं दोन हजार दोन ला केंद्र सरकारने कायदा केला, दोन हजार बाराला आपलं जैवविविधता मंडळ नागपूरची स्थापना झाली आणि या अनुषंगाने प्रत्येक ग्रामपंचायतीने आपला पीबीआर बनवावा. म्हणजेच काय, आपल्या गावामध्ये कुठल्या प्रकारची जैवविविधता आहे, म्हणजे झाडे कुठली आहेत, पीक कुठली आहेत, औषधी वनस्पती आहेत का, कुठले जीव आहेत, त्याच्यानंतर पाण्यामध्ये कुठल्या जैवविविधता आढळतात आणि ह्या ज्या नोंदी आहेत ह्या आपल्याला जे नागपूरचं जैवविविधता महामंडळ आहे त्याच्यावर अपलोड करायचं आहे. याचा फायदा असा होईल की एखादी औषधी वनस्पती जर आपल्या गावामध्ये असेल आणि तिची जर जागतिक स्तरावर फार मागणी असेल आणि मग ते बघतात की या गावांमध्ये अशा अशा पद्धतीचं औषधी वनस्पतीसाठी पोषक वातावरण आहे आणि या वनस्पतीचा फायदा आपल्याला फार मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. थोडक्यात त्या गावातील ग्रामपंचायतीचा पेटंट त्या वनस्पतीवर निर्माण होतो आणि जेव्हा तुम्हाला संबंधित कंपनी तुम्हाला जेव्हा विचारते की तुम्ही आमच्याशी कॉन्ट्रॅक्ट कराल का, तर नव्वद टक्के बेनिफिट हा थेट त्या ग्रामपंचायतीला किंवा मालकांना होतो आणि दहा टक्के ज्यांच्यामुळे आपल्याला फायदा झालाय, अर्थात महामंडळ ज्यांच्याकडे आपल्या नोंदी आहेत ऑनलाईन, त्यांना दहा टक्के भाग भांडवल जाते. म्हणजे थोडक्यात तुमच्या जैवविविधतावर तुमचं मालकी पेटंट निर्माण होतं सर. हा एक मोठा फायदा आपल्याला वापर करावा लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला सेंद्रिय पोषण परसबागा निर्मिती करावं लागणार आहेत, कारण आपण जे खातो ते सरासरी ऐंशी टक्के आता रासायनिक आपण खात आहेत आणि त्याच्यामुळं आपल्या पोटामध्ये भरपूर अशा प्रमाणात केमिकल जात आहेत आणि आपलं जे शरीर आहे हे आता काय झालंय की एक प्रकारचा कचरा कुंडी तयार झालेली आहे. नको ती गोष्ट आपल्याला खाण्याची सवय पडलेली आहे. म्हणून आपल्याला भविष्यामध्ये जर चांगलं जीवन जगायचं असेल तर ओकेजनचा वापर करावा लागेल. ऑर्गॅनिक किचन गार्डन आणि न्यूट्रिशन या गोष्टी सुद्धा आपल्या शरीराच्या आणि आरोग्याच्या दृष्टीने फार महत्वाच्या ठरणार आहेत.
पर्यावरणवादी आणि सेवाभावी संस्थांची यात भूमिका कितपत महत्वाची वाटते?
सर, आता हा प्रश्न फार महत्वाचा आहे, कारण तुम्ही आणि मी आपण पर्यावरणवादी आहोत, कारण गेल्या अनेक वर्षापासून आपण वृक्ष संवर्धन करत आहोत आणि फक्त वृक्ष लागवडच करत नाही, तर त्याचं जतन देखील आपण केलेलं आहे. मग या माध्यमातून सर आपल्याला काय करावं लागणार आहे, सर्वात पहिली गोष्ट की फक्त इव्हेंट नको आता कुठल्याही गोष्टींचे. मध्ये शतकोटी वृक्ष लागवड होतं, लागवड होतात पण त्याचं संवर्धन होत नाही. म्हणून आपल्याला भविष्यामध्ये पाणी जे आहे हे काटकसरीने वापरता आलं पाहिजे, वृक्ष लागवड व्यवस्थित झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये सामाजिक ज्या संस्था आहेत ह्या अवेअरनेसचं फार मोठे काम करत आहेत. मध्यंतरी बऱ्याच सामाजिक संस्थांनी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गावागावामध्ये, नदीकाठच्या गावामध्ये अवेअरनेस केलेला आहे, वृक्ष लागवड कशी करता येईल. याचबरोबर महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमधून जी नदीपूरक कामं आहेत, शेतीपूरक कामं आहेत, बरोबर, ही संस्थेने बिना पैशाची हाती घेतलेली आहेत. म्हणजे थोडक्यात काय आहे तर सामाजिक संस्था यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. फक्त शासन स्तरावरून यांना कुठेतरी सपोर्ट करण्याची आज वेळ जर आली तर ती त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यातील जे पर्यावरणाचे जे प्रश्न आहेत हे चांगल्या पद्धतीने आपण हाताळू शकतो. सर,
त्याला लागूनच एक प्रश्न होता, प्रशासनाचे कर्तव्य, जबाबदारी आणि भूमिका याची नेमकी संस्थेच्या मदतीसाठी कशी असली पाहिजे नेमकी?
सर, प्रशासनाने खरं जर बघितलं तर एकोणीसशे ब्याण्णव ला जिनिव्हा या, या ठिकाणी युनोची बैठक ठरली होती आणि त्या बैठकीत भारताने सक्रिय सहभाग घेतला होता आणि विषय होता जागतिक जैवविविधता. मग आताचे जे वाढलेलं तापमान आहे, ढासळलेला पर्यावरणाचा ऱ्हास आहे, पाण्याचा जे असमतोल आहे किंवा सतत पडणारा दुष्काळ, याच्यावर एकोणीसशे ब्याण्णव साली मंथन झालं होतं. म्हणजे बघा, ब्याण्णवच्या नंतर दोन हजार दोन साली भारतानं हा कायदा तयार केला. त्याच्यानंतर परत दहा वर्षानंतर आपल्याकडं जैवविविधता महामंडळ स्थापन झालं. पण दुर्दैवानं हे महामंडळ आज सुद्धा किंवा आपल्याकडे जे गावा गावामध्ये जे हे आहे जैवविविधता समित्या, ह्या दुर्दैवाने कागदावर आहेत. त्यांना आज सुद्धा पीबीआर काय आहे, लोक जैवविविधता नोंदवही काय आहेत, गावातील ज्या जैवविविधता आहेत याच्याशी त्यांना देणे घेणं नाही. आणि इथे कुठेतरी प्रशासनाची उदिसा उदासीनता दिसत आहे. कारण प्रशासनाने जर जैवविविधता समित्या ऍक्टिव्ह केल्या, प्रशासनाने त्यांना एकदा क्षमता बांधणीचं प्रशिक्षण दिलं आणि आहे तो जैवविविधता कायदा जर त्यांना व्यवस्थित समजून सांगितला तर जसं आपल्याला आपला हक्क कळतो, अधिकार कळतो, तसंच कर्तव्य देखील आपल्याला कळेल. म्हणून माझी प्रशासनाला एक विनंती आहे की प्रत्येक गावातील जे जैवविविधता समिती आहेत त्या गावातील जैवविविधतेचं संरक्षण आणि संवर्धन करतात आणि मग याच्याला याला जर बळकटी द्यायचं असेल तर या अधिनियमांची अंमलबजावणी होण्याच्या अगोदर जनजागृती फार महत्वाची आहे. गावागावामध्ये कळालं पाहिजे की आपल्या गावात काय महत्वाचं आहे आणि भविष्यात हे आपल्याला काय देऊन जाईल हेही गावकऱ्यांना सांगितलं पाहिजे. म्हणून प्रशासनाने एक मोठा रोल याच्या ठिकाणी प्ले केला पाहिजे. जे माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती आहे आणि माननीय जे हे आहेत तहसीलदार साहेब किंवा आपण उपविभागीय अधिकारी यांच्या अंडर अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समिती आहे आणि माननीय सरपंच साहेब जे आहेत यांच्या अध्यक्षतेखाली गाव लेवल समिती आहे. यांना क्षमता बांधणी प्रशिक्षण देऊन जैवविविधता अधिनियम समजून घेऊन नव्यानं जर पीबीआर करण्याची गरज पडली तर तो वस्तुनिष्ठ कसा केला जाईल याकडे प्रशासनाने गंभीरतेने बघावं अशी माझी प्रशासनाला कळकळीची आणि नम्र विनंती आहे सर.